ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आदिवासी बांधवांच्या मूलभूत हक्काचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांनी आज पनवेल पंचायत समितीसमोर बेमुदत निर्णायक आंदोलन केले.
या चोवीस वाड्यांची जी अवस्था आहे ते असं वाटतं का कुठून तरी बाहेरून आल्यात आणि बसलेले आहेत. आपल्या समोर शहर वाढली, आपल्या समोर बिल्डिंग झाले, आपल्या समोर रस्ते झाले, आपल्या समोर
नको, माणुसकीची भीक नको. कोण बोलते देणार नाही, कोण बोलते देणार नाही. आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी. पनवेल आमच्या हक्काची, पनवेल आमच्या हक्काची. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आमच्या दाराशी नळ गेलाय, घरामध्ये नळ दिलं, पण आमच्या झोपडीमध्ये नळ आलेला नाही. ही परिस्थिती आहे. त्यासाठी करोडो अब्ज रुपये खर्च झाले या पनवेल तालुक्यामध्ये, बाळापूरमध्ये, सुधागडमध्ये, परंतु घरापर्यंत जो नळ आला पाहिजे म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. आजही आपल्याकडे रेशन कार्ड नाही, अन्नाचा अधिकार दिला आम्हाला. दोन हजार तेराला कायदा झाला अन्नाचा अधिकार, परंतु आज रेशनिंगवर गेल्याच्या नंतर सरकारने मोफत रेशन कार्ड रेशन द्यावा अशी योजना काढली, पण थंब मारल्याशिवाय योजना मिळत नाही. आता थंब मारायला गेलं तर कष्ट करणाऱ्या आपल्या राबणाऱ्या हातांना जे ठसे उठत नाही. म्हणून प्रत्येक गावामध्ये किमान वीस ते पंचवीस जण ही रेशनिंग पासून दूर राहतात. त्याचबरोबर कुठला रेशनवाला देतो पंचवीस किलो, कायद्यामध्ये काय आहे, पस्तीस किलो धान्य मिळायला पाहिजे.
आले का आले का म्हटलं? हा का? काय नाही, पनवेललाच होतो, म्हणलं कुठं आहे तुम्ही विचारा.
मिळतो का पस्तीस किलो धान्य? कोणाकोणाला नाही मिळत हातवरती करा बरं.
नाही, कामावरच आहे.
पस्तीस किलो धान्य एवढ्या लोकांना मिळत नाही. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की आदिम कातकरींना पस्तीस किलो धान्य दिला पाहिजे,
काय काय? हां हां.
परंतु तो धान्य मिळत नाही. कोणी गरिबांचा दहा किलो धान्य खातो, तो कोणी पंधरा किलो खातो, तो कोणाला दहा किलो भेटतो, तो कोणाला पंचवीस किलो भेटतो, तो कोणाला पाच किलो भेटतो. गरिबांना आलेला धान्य सुद्धा या सर्व यंत्रणेला पुरत नाही.
उपाशी ठेवून आपल्यातला धान्य काढून खातात. म्हणजे अन्नाचा अधिकार मिळाला, परंतु तो अधिकार अजूनपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचला नाही. आपल्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली की ज्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडलं, फासावर गेले, काही रक्ताच्या तोरल्यात पडले, त्यांचे स्वप्न होते का माझा देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला अन्न मिळेल, निवारा मिळेल, वस्त्र मिळेल, शिक्षण मिळेल. हे आपल्या नाग्या भाऊचा स्वप्न होता का नाही? होता की नाही? आपला चेरनेटर नागेला इंग्रजांच्या गोळीमधून मारला गेला. त्यांचे स्वप्न होते की आज जर मी लढलो तर उद्या माझ्या लोकांना जंगलाची जमीन मिळेल. पण आम्ही घर बांधायला गेलो की फॉरेस्टर लगे आडवे येतात, इथे घर बांधायचं नाही. अरे ज्या जंगलाशी आमचं नातं आहे, ज्या जंगलाला आम्ही वाढवलंय, ज्या जंगलामध्ये आम्ही राहतो, ज्या जंगलात राहणाऱ्या वाघाशी, सशाशी, हरणीशी, भेकराशी आमची ओळख आहे, त्या जंगलातला प्रत्येक झाडाचा पान आमच्याशी बोलतो आणि त्याच आदिवासींना जंगलातून काढायला लावतो. चालेल का ही दादागिरी? चालेल का? तुम्ही चालून देणार? आणि म्हणून या सर्व अन्यायाच्या विरोधात आपण आता इथे बसलेलो आहोत. आपल्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण बसणार. सर्व जिल्ह्यांमध्ये आपण बसलोय आणि त्यामुळे आज पूर्ण दिवस जोपर्यंत तो जी आर येत नाही, जोपर्यंत आपल्या मागण्यांची पूर्तता होत नाही, तोपर्यंत आपण इथे बसायचं. मी जोरदार घोषणा देतो, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. जरा जोरदार असा हात वरती करून द्या. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. घरकुल आमच्या हक्काचं, अरे घरकुल आमच्या हक्काचं, आणि आमच्या हक्काचं घराखाली जागा नावावर झालीच पाहिजे, घराखाली जागा नावावर झालीच पाहिजे. अरे गावठाण विस्तार झालाच पाहिजे, गावठाण विस्तार झालाच पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. कमाने वाला लूटने वाला, अरे नया जमाना, नवीन जमाना आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना लढावं लागेल. जिंदाबाद.
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवी हे सारेच झाले गोला, अन्याय विरुद्ध झगडना दिला टोला. असा सुटेला समतेचा वादल वारा, असा सुटेला समतेचा वादल वारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद. आमच्या जमिनी सेठ लोकांनी लुटल्या फार, त्याच सोबती सोडवले वेगवेगार. या संघटनेने गरीबाला दिला सहारा, या संघटनेने गरीबाला दिला सहारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी जिंदाबाद गावोगावी गाजणारा. किमान वेतनावर प्रथम केला हल्ला, समान वेतनावर प्रथम केला हल्ला. शेठ सावकाराचा रिकामा झाला गल्ला. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेत मजूर सारा, हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेत मजूर सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा, श्रमजीवीने जागवला रायगड जिल्हा सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
संघटनेच्या वतीने रायगड जिल्ह्यातील पनवेल पंचायत समिती, ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर, नाशिक जिल्हा परिषद आणि पालघर जिल्हा परिषदवर आपण आंदोलन करतोय. आमची एक प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे की ग्रामसेवकांना, जे ग्रामसेवक आहेत त्या ग्रामसेवकांना कर्तव्य ठरवून देणारा जी आर पारित करावा, शासन निर्णय पारित करावा, ही आमची मागणी प्रामुख्याने आहे. या संदर्भामध्ये का हा शासन निर्णय पाहिजे, तर आदिवासींना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, मग वनजमीन असेल, घराखालील जागा असेल, घरकुल असेल, जातीचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, या अनेक मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मूलभूत सुविधा आदिवासींना मिळण्यासाठी ग्रामसेवकांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून आपण हा तीस जानेवारीला आम्ही डीसीएमच्या बरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर बसलो आणि त्यावेळी त्यांनी कबूल केलं की हा परिपत्रक आम्ही काढतोय, सॉरी परिपत्रक नाही, जी आर काढतोय, परंतु अजूनपर्यंत हा जी आर काढलेला नव्हता. मला आनंद वाटतंय आणि अभिनंदन करतो मी त्या फडणवीस साहेबांचं, श्रीकर परदेशींचं. हे आंदोलन जाहीर झाल्याबरोबर काल सात वाजता, काल एकोणीस तारखेला सात वाजता हा परि जी आर काढलेला आहे आणि वनजमिनीचे अन्नाचा अधिकार, घरकुल, रेशन कार्ड, आधार कार्ड हे सर्व ग्रामसेवकांनी काढून द्यावं, त्यासाठी जे फॉर्म भरायला लागतील ते भरावे. एवढा मोठा क्रांतिकारी निर्णय हा राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे आम्ही आज थोडेफार जिंकलेलो आहोत, परंतु अजून लढाई बाकी आहे. जे वनजमिनीचे अनेक दावे अजून प्रलंबित आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये. घराखालील जागा जी नावी झाली पाहिजे ती घराखालील जागा नावावर होत नाही. वनजमिनीमध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला एक परिपत्रक जारी केला शासनाने, शासन निर्णय पारित केला, परंतु गेल्या नऊ महिने झाले त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. ग्रामपंचायतने ज्या ज्या ठिकाणी आदिवासी वनाच्या जंगल जमिनीच्या तिथे राहतो आणि ज्यांना राहायला जागा नाही त्या आदिवासींना गावठाण मिळावा अशा पद्धतीचा ते शासन निर्णय आहे, परंतु ग्रामपंचायतीने याच्याकडे दुर्लक्ष केला. आज आमची विनंती आहे, आज आमची मागणी आहे की त्याचा कालबद्ध कार्यक्रम ठरवायला पाहिजे की जोपर्यंत आदिवासीला राहण्यासाठी स्थिरता नाही तोपर्यंत त्यांचं स्थलांतरण थांबणार नाही. स्थलांतरण असलं तर शिक्षण जातं, मुलांना शिक्षण मिळत नाही आणि जी पिढी अनेक पिढ्या त्यापासून वंचित राहतात. आणि म्हणून गावठाणाचा विस्तार किंवा गावठाणं जाहीर करण्याचं काम हे शासनाने करावं यासाठी आमचा हा अट्टहास आहे. त्याचबरोबर जातीचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड जे मिळालेले नाहीत आणि घराखालची जागा नावे करण्यासंदर्भात आम्ही आज इथे आलेलो आहोत. पंचायत समितीमध्ये जी घरकुलं मिळाली पाहिजेत, पीएम जनमन योजना काढली, परंतु त्या पीएम जनमन योजनेमधून मोठ्या प्रमाणात कातकऱ्यांना, आदिवासींना जी घरकुलं मिळाली पाहिजेत, आज आपण पाहतोय तर काही ग्रामपंचायतींना दहा घरकुलं, काही ग्रामपंचायतींना पंचवीस घरकुलं, परंतु सर्वच कातकऱ्यांना, सर्वच आदिवासींना जर एकाच वेळी घरकुलं दिली, दोन हजार चोवीसला दोन हजार बावीसला सर्वांना घर हा शासनाचा शासन निर्णय होता, परंतु कोणालाच ते दिले नाही. चोवीस पर्यंत त्यांनी मुदत वाढवली, परंतु तरी अजून घरकुलं दिले नाही. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आणि भारताच्या संविधानाला जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. आपण त्या काळात आहोत. एवढे वर्ष गेली तरी सुद्धा आदिवासीला अजूनही मूलभूत अधिकार मिळत नाही. त्यामुळं ही अंतिम लढाई आम्ही लढतोय. लढाई अनेक लढाव्या लागतील, परंतु सरकारला धक्के देण्याचं काम हे आम्ही करत राहणार आणि जोपर्यंत याचा ठोस आम्हाला उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. हे आंदोलन सर्वकडे आहे, ठाणे, रायगड, नाशिक, पालघर जिल्ह्यामध्ये सर्वकडे चालू आहे.
माझं नाव कुंदा बालू पवार, वाकडी ग्रामपंचायतची सरपंच, मी विधान सरपंच. आज आमचं उपोषण आहे, हा धरणे आंदोलन आहे. आणि या धरणे आंदोलन म्हणजे कसं, जोपर्यंत आमचा सरकार निर्णय घेत नाही, पूर्ण आमच्या मागण्या मागण्या करत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं आमचं धरणं आंदोलन आहे. आणि आज प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये जल जीवन योजनेचं काम चालू आहे, नल सुद्धा टाकलेले आहेत, पण लाखो रुपये खर्च करून आज आमचा वंचित आदिवासी वंचित राहून डोक्यावर पाणी आणताय. मग त्या त्या जल जीवन योजनेचा फायदा काय? या सरकारने नुसतं पाईप टाकून ठेवल्यात. पण आज परत आम्ही मी अनेक वेळा अलिबागला जाऊन शिवसाहेबांशी भेट घालून, पण आज परत आमच्या वाडीमध्ये पाणी नाही. अशा प्रत्येक वाडीमध्ये कुठल्याही पाणी नाही. याच्यावर सरकारने ठोस निर्णय घेऊन आम्हाला आदिवासींना पाणी मिळावं हे आमची मागणी आहे. तसंच एक रेशन संदर्भात भाऊ मला बोलायचं आहे का, शासन आम्हाला पस पंचवीस किलो धान्य देतो, दहा किलो गहू देतो, पण रेशन दुकानदार आमच्या आदिवासींना देत का नाही? कारण आम्ही बरेच वेळा पुरवठा अधिकाऱ्यांना भेटलो, पण पुरवठा अधिकारी उडवा उडवीची उत्तरं देतो. हे शासनाने ठोस निर्णय घ्यायला पाहिजेत का प्रत्येक आदिवाशाला पस्तीस किलो धान्य मिळालंच पाहिजे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
शासन कुठलाही असो, आम्ही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षात वेगवेगळे शासन पाहिले, परंतु आजही आदिवासीची परिस्थिती आहे तीच आहे. कायदे केले, कायदे करण्यामध्ये वेगवेगळे जी आर करण्यामध्ये प्रत्येक सरकार, आता वेठबिगाराचा कायदा काँग्रेसने केला, परंतु वेठबिगार नष्ट नाही केले, ना या सरकारने केले ना त्या सरकारने केले. कायदे वेगवेगळे होतात, योजना होतात, निवडणुका आल्या का वेगवेगळ्या योजना लोकांच्या तोंडावर मारल्या जातात, पण अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कुठेतरी त्याच्यावर जो अंकुश पाहिजे. म्हणजे आपण जे बघतो संविधानाचा अनुच्छेद बारामध्ये राज्य ही संकल्पना दिलेली आहे, त्या राज्याची संकल्पना हे विसरले. म्हणजे सरकार हे दोन अंग आहेत, दोन भाग आहेत, एक कार्यकारी मंडळ आणि एक कायदे मंडळ. कायदे मंडळ कायदे बनवतो, परंतु त्याची कार्य पद्धती किंवा अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा आहे ती कुचकामी ठरलेली आहे आणि त्यामुळे आज आदिवासी देशोधडीला पडलेला आहे. त्यात बेरोजगारी आहे, बेकारी आहे, बेरोजगारी आहे, कुपोषण आहे, अशिक्षितपणा आहे, हे सगळं त्यामुळे झालेलं आहे.
ताई, आता आपण रेशनचा मुद्दा मांडला की आपल्याला धान्य रेशन कार्ड देत नाही रेशन दुकानदार, तर अशा रेशन दुकानदाराच्या नावासहित आपण तक्रार अर्ज तहसीलदारांकडे केला आहे का?
केलेला
कोण कोण रेशन दुकानदार आहेत त्यांची नावं पण सांगा त्यांना.
तर मला माझ्या लक्षात नाही, वर्ष झाले असेल. आम्ही तहसीलदारमध्ये जाऊन अर्ज पण दिलेला आहे, पुरवठा अधिकाऱ्यांना भेट पण घातलेली, तरी सुद्धा त्या लोकांना धान्य मिळत नाही.
रेशन दुकानदार माहिती असतील ना?
नाव आहे,
ते कुठले कुठल्या गावचे आहेत?
हो, नाव नाही महालुंगी, महालुंगी, महालुंगी मोरबा, महालुंगी मोरबा,
फक्त महाडुंगीलाच मिळत नाही का इतर सगळीकडे? इतर गावांना मिळतंय का?
तर पण तेच विषय.
तोच विषय.
आपण एक एक विचारू ना कोणाकोणाला.
प्रत्येकाकडे सगळीकडे होतो.